नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कार्वे तालुका खानापूर येथे ग्रामसभा संपन्न झाली. यामध्ये विविध विषयावर चर्चा करण्यात आली. तासगांव यावेळी उदगिरी कारखान्याच्या मळी शेतकरी शेतामध्ये टाकत असल्यामुळे गावातील पिण्याचे पाणी दूषित झाल्याचे ग्रामस्थांनी निदर्शनास आणले. यावर कारवाई व्हावी व 10,000 रुपये संबंधित शेतकऱ्यांना दंड ठरवण्यात यावा असा निर्णय झाला. तसेच MIDC मधील टायर कारखान्याकडून सतत टायर जाळणे देत असल्यामुळे कार्वे गावातील ग्रामस्थांना दूषित धुरामुळे कॅन्सरचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे त्या टायर कारखान्यावर कारवाई व्हावी, यासाठी प्रदूषण नियंत्रण महामंडळाला कळविण्यात यावे अशी मागणी ग्रामस्थांनी यावेळी केली. तसेच प्रधानमंत्री आवास योजने टप्पा 2 मध्ये लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. यावेळी आरोग्यविषयक बाबीवर चर्चा करणे झाले. यावेळी जिल्हा हिवताप कार्यालयाकडून कीटक संहारक श्री अनिल खराडे यांनी पावसाळ्यामध्ये येणाऱ्या काळात कीटकजन्य आजार डेंग्यू, हिवताप, चिकुनगुनिया बचावासाठी नागरिकांनी घ्यावयाची काळजी यावर सविस्तरपणे मार्गदर्शन केले. शासनाच्या विविध आरोग्य योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन केले. यावेळी समुदाय आरोग्य अधिकारी व आरोग्य कर्मचारी व आशा वर्कर व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. तासगांव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजीची रिपोर्ट.